Dharyapur येथे गेल्या दोन वर्षा अगोदर हरिना फाउंडेशन अमरावती शाखा दर्यापूरची स्थापना करण्यात आली. अमरावतीमधील पदाधिकारी Dharyapur येथे आले होते. त्यानंतर आज हरिना फाउंडेशन अमरावती शाखा दर्यापूरतर्फे जागतिक नेत्रदिन आयोजन करण्यात आला होता. Dharyapur येथील आमदार बळवंत वानखडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमदार बळवंत वानखडे यांनी भूषवले. अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे यांच्या हस्ते गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन तथा पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ नागपूर येथील लता मंगेशकर हॉस्पिटलचे medical officer doctor Aniruddha Devke, Daryapur कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील पाटील गावंडे, Dharyapur तालुका खरेदी विक्री संघ अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित देवके आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांना डोक्यावर पांढरी टोपी, डोक्यावर काळा चष्मा, हातामध्ये पांढरी काठी देऊन पावले चालते प्रकाशाची वाट हा उपक्रम राबवण्यात आला. तसेच प्रत्येकाने मरणोत्तर नेत्रदान करण्याचे जाहीर केले. Dharyapur येथे मरणोत्तर नेत्रदान करणाऱ्या कुटुंबाचा खास उल्लेख करून त्यांचा गौरव केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिना फाउंडेशनचे शाखा अध्यक्ष गजानन देशमुख यांनी तर प्रास्ताविक सचिन निलेश पारडे यांनी, आभार संतोष मिसाळ यांनी मानले. या प्रसंगी मनोज पाटील तायडे, डॉक्टर सौ माधुरी साबळे, सौ अनुराधाताई खारोडे, किशोर ठाकूर, दत्ता पाटील कुंभारकर, भैया पाटील भारसाकळे, doctor Raj Shinde, doctor Avinash Thackeray, doctor Iqbal Pathan, Kapil Pote, doctor सौ अश्विनी देवके आदी पदाधिकारी तथा सदस्य हरिना फाउंडेशन शाखा Dharyapur उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Dharyapur.